सर्वांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना चालू आहे, घरातल्या वातावरणात एक वेगळी शांतता असते, जणू काही देव पावल पावलंच ठेवून गेले असं वाटतं. आज श्रावण सोमवार आणि आजच्या उपवासासाठी मी ठरवलं काही गोड, काही घरगुती. म्हणूनच निवडलं रताळं, जे उपवासाला शरीराला पोषण देतं आणि मनाला समाधान. आता ही रताळी शिजवणं म्हणजे एक सोपी प्रक्रिया नाही, कारण यात आठवणी साठलेल्या असतात. आजीकडून शिकलेलं, आईकडून उरलेलं आणि आपल्या हातून जपून ठेवलेलं. सगळ्यात आधी रताळी घेतली, कोवळ्या पाण्यात स्वच्छ धुतली, जसं आपण भक्तिपूर्वक देवाच्या फळाला स्वच्छ करतो तसं. माती लागलेली असते ना याला, म्हणून थोडं मन लावून चोखून धुवा धुवावं लागतं. जणू काही घरात खजिना शोधतोय आपण. आता धुतलेली रताळी मी कुकरमध्ये ठेवली, पाण्याच्या थोड्याशा पातळीत, अगदी डुबेल इथपर्यंत, आणि घेतल्या तीन शिट्ट्या. दर पण दर शिट्टीसोबत मनात एक प्रार्थना, हे बाप्पा, हे रताळं आज प्रसादाचं व्हावं. शिट्ट्या शिट्ट्याच्या आवाजातसुद्धा भक्ती असते. घरात भरून येतो तो वाफेचा उबदार सुवास, जणू आठवणी येते लहानपणीची श्रावण सोमवारची, आईच्या हातचं गरमागरम हलवा, आजीचा देवासमोर बसून मंत्र म्हणणं, आणि मी खिडकीतून बघते बघत राहते तो रस्त्यावरचा पडणारा पाऊस. कुकर थंड झाल्यावर रताळं बाहेर काढलं आणि थोडं गार होऊ दिलं, कारण रताळ्याची साल सहज सुटते, पण गरम गरम असताना हाताने मायेची उष्णता जाणवते. हाताने साल सोडली सोलताना वाटलं जणू काही काळजाचं एक परतफेड चालू आहे. आईने केलेले आपण आता पुढे चालवतोय. आता उकडलेल्या सोललेल्या रताळं एका वाटीत घेतलं आणि एका साध्या चमच्याने ते बारीक मॅश केलं. ते मॅश करणं म्हणजे फक्त प्रक्रिया नाही, ते एक सर्जन होतं, गोडीचं, श्रद्धेचं आणि आठवणीचं. कुठेही गाठ राहता कामा नये म्हणून बारकाईने आणि थोडं हळुवारपणे ते मॅश केलं. आता तयार आहे मऊसूत रताळं, जे हलव्याचा आत्मा बनेल, जे देवाच्या नैवेद्यासाठी योग्य आणि घरातल्याच्या प्रत्येक घरातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर गोड हसू आणणारं. आता एका खोलगट कढईत शुद्ध तूप गरम केलं. तूप गरम झालं की त्यात घातले ते मॅश केलेले रताळं आणि सुरू झालं खरपूस परतणं. तुपात परतताना र रताळ्याचा रंग सोन्यासारखा झळकायला लागलो आणि त्याचा वास घर भरून जातो. श्रावणाची आठवण, मायेचा गंध. आता आला हलव्या हलव्याचा जीव. मी साखरेऐवजी घातला गूळ. उपवासात गूळ म्हणून गूळ म्हणजे गोडवा आणि आरोग्य दोन्हीही देतो. रताळं आणि गूळ एकत्र विरघळताच तो वास, तो गोडसर रंग, मन न कळत देवासमोर नतमस्तक होतं. त्यानंतर थोडीशी वेलची पूड घातली. वेलची पूडमुळे थोडीशी टेस्ट आणखी वाढेल. आणि आता आला शेवटचा टच. कढईत थोडेसे काजू, बदाम खरपूस भाजून घातले हलव्यावर. थोडी कुरकुरीत, थोडी श्रीमंती आणि खव्यासारखी खास साजूक मजा. श्रावण सोमवारच्या या गोड सकाळी हा हलवा म्हणजे फक्त पदार्थ नाही, तो आहे श्रद्धेचा प्रसाद. आईच्या हाताची ऊब, आजीच्या आठवणी आणि देवाच्या पायाशी वाहिलेली भक्ती. आज तुम्ही करून बघा, अगदी मन लावून, प्रेमानं. मग बघा देव किती प्र पटकन प्रसन्न होतो. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या घरातल्या श्रावण स्पेशल आठवणी कमेंट्समध्ये शेअर करा आणि अशीच पारंपरिक, घरगुती आणि जिव्हाळा रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kiran's Kitchen मराठीला, कारण इथे चव फक्त जिभेवर नाही तर हृदयात राहते. हर हर महादेव.